नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि मित्र हो आता सायंकाळचे सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत. उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस उद्यापासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. काही दिवसापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. अशामध्येच उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस उद्यापासून आपल्या राज्यातील खास करून विदर्भ, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी विदर्भातील भंडारा, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच दिनांक सतरा मार्च रोजी सुद्धा विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, यामध्ये अमरावती आहे, वर्धा आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच वर्धा आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, सोबतच भंडारा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत गारपीट व बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला अठरा व एकोणीस मार्च रोजी सुद्धा आपल्याला असंच वातावरण विदर्भ सोबतच मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे.